रोजच्या वापरातल्या साहित्यातून अगदी पंधरा ते वीस मिनिटात ही मस्त मसाला भाजी तयार होते. आपण आज rajma कसा बनवायचा ते बघणार आहोत. इथे मी भिजवलेले दीड वाटी rajma घेतला आहे. एक चमचा मीठ, दोन तमालपत्र, एक मसाला वेलची, एक इंच दालचिनी तुकडा, एक ग्लास पाणी घालून चार शिट्टी येईपर्यंत कुकरमध्ये आपल्याला मऊ असं शिजवून घेणार आहोत. गॅसवर मी इथे पॅन ठेवला आहे. त्यात एक चमचा तेल घालून तीन कांदे तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा मी मीडियम साईजमध्येच कापून घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यात तीन ते चार हिरव्या मिरच्या, एक इंच आलं, पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि भाजून घेतलेला कांदा आपण चांगलं बारीक करून घेणार आहोत. दुसऱ्या पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल घालून घेतलं आहे. त्यात अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं. जिरं भाजलं की आलं लसूण पेस्ट त्यामध्ये परतून घ्यायचे. लसणाचा कच्चेपणा आपल्याला घालून घ्यायचा आहे. वाटून घेतलेलं कांद्याचं वाटणसुद्धा आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे मी दोन टोमॅटोची प्युरी करून घेतली होती, तेही आता आपण घालून घ्यायची आणि चांगलं तेल सुटेपर्यंत का टोमॅटोसुद्धा परतून घ्यायचं आहे. आणि आता त्यात मसाले घालताना लाल तिखट, हळद, धनेपूड, दोन मिनटं हे मसालेसुद्धा चांगले परतून घ्यायचे आहेत. आणि आता शिजवून घेतलेला rajma त्यामध्ये घालून घ्यायचा. तुम्हाला म rajma घट्ट पातळ जसा हवा असेल त्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं आणि आता त्यावरून किचन किंग मसाला घालून घ्यायचा. सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं. एक उकळी आल्यावर त्यात चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. वरून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि आता गॅस बंद करून टाकायचा. तयार झाला छान चमचमीत rajma. खात्री आहे तुम्हाला ही पद्धत खूप आवडली असेल. मला कमेंट करून नक्की कळवा.